स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
हे दीनांच्या तू ईश्वरा, घेई वंदन तू कर्मवीरा.
मंदिर. ज्या शाळेने शिस्त, चांगल्या सवयी, संस्कार दिले, त्या शाळेला आज निरोप देण्याचा दिवस. आज एकीकडे आनंदही होतोय आणि एकीकडे दुःखही. मी या शाळेत प्रवेश घेतला तेव्हा मला त्या दिवशी खूप भीती वाटत होती. माझ्या कोणी मैत्रिणी होतील की नाही, त्या शाळेतील शिक्षक जरा जास्तच शिस्तीचे किंवा कडक असतील का, अशी भीती माझ्या मनात सारखी होती. परंतु मी या शाळेत आल्याच्या नंतर मला चांगल्या मैत्रिणी भेटल्या, प्रेमळ व कोणतीही गोष्ट समजावून सांगणारे सर व मॅडम मिळाल्या. यामुळे मी या शाळेत रुळली ते मला कधी कळालंच नाही. Kapannis sir, Utekar sir, Ujavane sir, Bhendare sir, Gaikwad madam, Billade madam, Jadhav madam, Patil madam, Utekar sir यांनी कधी अनोळखीपणा वाटूच दिला नाही. चूक झाली तर शिक्षा देणं, पण ती चूक सुधारण्यासाठी समजावून सांगणं. निरोपाचा हा क्षण आला, मन हळवे झाले. त्या गोड आठवणींनी आज डोळे पाणावले. खूप हसलो, खेळलो, गोड जुळले ते नाते. आज जड होते मन, आम्हा वेळ दुरावते. साथ दिली तुम्ही सर सुखदुःखाच्या वळणावर. कधी मार्गदर्शन कर, कधी हात मैत्रीस पुढे. शब्द अपुरे पडतील, मन गहिवरून आले. आयुष्याच्या या वाटेवर मन दुःखी झाले. पुन्हा भेटू कधीतरी नवी स्वप्न उराशी. स्मरणात राहील हा काळ घेताना भरारी आकाशी. जय हिंद, जय कर्मवीर, जय महाराष्ट्र.
माहिती नव्हतं शिक्षक कसे असतील, मारतील का, मारलं तर समजून घेतील ना, खूप प्रश्न होते. ओळख झाली तेव्हा समजले त्यांच्या एवढं प्रेमळ कोणच नाही. वाटलं नव्हतं हे आमचे सुवर्णक्षण एवढ्या लवकर संपतील. आता प्रत्येकजण आपापल्या स्वप्नांच्या शोधात जगभर फिरणार. मित्रमैत्रिणीसोबत केलेली मस्ती, सोबत खाल्लेला डब्बा, ऑफ तासाला बुलका करून मारलेला गप्पा, आता ह्या सगळ्या आठवणी जपाव्या लागणार. आमचा फ्रेंड सर्कल तसा खूप मोठा होता, पण माझी जिवलग फक्त एकच होती, निधी.
आमची भेट पुन्हा कधी होणार ठाऊक नाही, पण आठवणी मात्र जपणार. मस्ती केली म्हणून शेफारलात का असं म्हणणारे आमचे उजवणे सर. गणित म्हटलं की सगळ्यांच्या कपाळावर आट्या येतात, पण लहान मुलांना समजेल एवढ्या सोप्या शब्दात भाषेत सांगणारे आमच्या बिल्लाडे मॅडम. इतिहास कसा वाचावा, कसा शिकवावा हे आम्हाला भेंड्या सरांनी शिकवलं. सारी शाळा छकुली श्रावणी नावाने ओळखणारी, मात्र प्रेमाने छकुली म्हणून हाक मारणारे आमचे प्रिन्सिपल सर. आज यांच्या छायेखाली मोठी झालेली ही पिल्लं आज आकाशात उंच झेप घ्यायला तयार झाली आहे. कुणास ठाऊक का, पण रोज शाळा कधी सुटते, घरी कधी जाते म्हणणारी मी आज काळजावर दगड ठेवून निरोप घेते होते. या शाळेत घेऊन नवीन स्वप्न आणि आशा मिळाला मला सर्व सर्व शिक्षकांचा पाठिंबा देऊन त्यांनी माझ्या पंखात बळ दाखवली माझ्या भविष्याची नवी दिशा. जय हिंद, जय कर्मवीर, जय शिवराय.
मी इयत्ता पाचवीमध्ये पहिल्यांदा प्रवेश केला. मी आता दहावीमध्ये आलो. कसे दिवस गेले मला समजलं नाही. आणि आजचा शेवटचा दिवस आमचा दहावीमध्ये. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाचवीला प्रवेश घेतला व 2026-26मध्ये दहावीचा शेवटचा आमचा निरोप समारंभ होत आहे. शाळेतल्या आठवणी, मित्रांसोबत खाल्लेला डबा आम्हाला नक्कीच आठवणीत राहील.
ते नेहमी म्हणत असत, अपयश हे शेवट नसतं, ते नव्या सुरुवातीचं दार असतं. ते नेहमी म्हणत असत, अपयश हे शेवट नसतं, ते नव्या सुरुवातीचं दार असतं. शिक्षक हेच आमचे खरे शिल्पकार आहेत. तुम्ही आम्हाला माणूस म्हणून घडवलं. आमच्याकडून चूक झाली तर संधी दिली, अपयश झालं तरी आशा दिली आणि यश मिळालं तेव्हा हे माझ्या विद्यार्थ्याचे यश आहे हे अभिमानाने सांगितलं.
सरांसोबत घालवलेला वेळ, मित्रमैत्रिणींसोबत मारलेल्या गप्पा या नेहमीच तुमच्या आठवणीत राहतील. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नाते तुटत नाही.
अतूट नातं असेल, प्रेमाचं असेल, भावनिक असेल, तर नक्कीच तुम्हाला त्याची आठवण येईल. तुम्ही इतक्या लवकर विसरू शकत नाही. तुमचे कान धरले होते कधीतरी, पाठीवरती शाबासकी कधी दिली तर पाठीवरती चुकले म्हणून मारलं गेलं असेल. या सगळ्या गोष्टीतून तुमची जडणघडण होत गेली आणि मग बघता बघता तुम्ही मोठे झालात. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. और पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान बाकी होती. सुंदर उदाहरण आहे.
आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. आत्ताची परिस्थिती यासाठी वेगळी आहे की त्यावेळेला अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही शिकणारे सगळे विद्यार्थी, ज्यात शेठ सर असतील, उतेकर सर असतील, आमचे सगळेच असतील, अतिशय प्रतिकूल परिस्थिती. कुणाला गणवेश नसायचा, कुणाला अगदी 2 रुपये शाळेची फी देण्यासाठी पैसे नसायचे. अशा परिस्थितीमध्ये शिकलेले आम्ही सगळेजण आहोत. तुमची परिस्थिती चांगली आहे. टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळवून कोण निवृत्त पास आउट होणार आहे? त्यावेळेला 8 जणांचे हात वरती झाले, बरोबर ना? 8 जणांचे झाले. तो त्यांचा प्रयत्न आहे. निश्चितपणे मी तर सांगतो सर, 8 जण 8च्या 8 उत्तीर्ण झाले ना तर माझ्याकडून त्यांना कुठल्या तरी प्रकारचे एक बक्षीस आहे, मी त्यावेळेला सांगेन. मग निश्चितपणे तुमचा सत्कार करण्याचं काम ह्याच शाळेमध्ये आम्ही करू. आता तुम्ही ठरवायचं आहे.